मग काय, प्रश्न पडला असेलच आज काय जेवण बनवायचं. मग चला आज बनवूया बाहेरचा काळा मसाला न वापरता घरच्या घरी मसाल्याचा झणझणीत सुवास असणारा सुका काळा चिकन. हा पारंपरिक कोकणी आणि महाराष्ट्रीयन मसालेदार पदार्थ आहे. यामध्ये भरपूर सुका मसाला, नारळ आणि घरगुती मसाल्यांचा वापर करून केलेला चिकनचा स्वादिष्ट प्रकार असतो. चला तर बघूया याची रेसिपी. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर त्यात गरम मसाला, हळद टाकायचे. मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, थोडं पाणी याची पाणी घालून पेस्ट करायची. तयार पेस्ट चिकनला लावून वरून लिंबाचा रस टाकून 30 मिनटे मॅग्नेट करायला ठेवून द्यायचं. आणि बनवायचा काळा मसाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खोबरे, कांदा भाजून घ्यायचे. पॅनमध्ये जिरे, बडीशोप, धणे, अख्खे खडे मसाले भाजून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये नंतर लसूण, आलं, थोडं तेल टाकून परतून घ्यायचे आणि मिक्सरला थंड झाल्यावर वाटण तयार करून घ्यायचे. कुकरमध्ये तेलात कांदा परतून घ्यायचा. त्यात मॅग्नेट केलेले चिकन टाकायचे. अगदी थोडं पाणी टाकून 2 शिटी होऊन द्यायची. नंतर पॅनमध्ये तेल टाकून त्यात चिकन मसाला थोडा परतून घ्यायचा. पुन्हा त्यात तयार केलेले काळा मसाला टाकून वाटण टाकायचे. चांगला भाजून घ्यायचं बरं का. नंतर त्यात कुकरमधील चिकन टाकायचे. स्वादानुसार मीठ टाकायचे. मस्त हिरवी कोथिंबीर टाकायला विसरू नका. छान शिजून द्यायचे आणि मग काय, आपलं मसाल्याचा झणझणीत सुवास असणारा सुका काळा चिकन रेडी. छान भाकरी, सॅलेड, भात सोबत याचा आस्वाद घ्यायचा.
हाय रे तन में है भूकंप हुआ.